नमस्कार मंडळी, वाडा चिरेबंदी नावाचं अतिशय उत्तम नाटक हे अमेरिकेच्या दौऱ्यावर आहे आणि तो दौरा करता करता ते डॅलसला आले होते गेल्या शनिवारी. आणि वी आर व्हेरी हॅपी की आम्हाला त्या कलाकारांना फूड सर्व्हिस द्यायची एक संधी मिळालेली होती. ते आत्तापर्यंत बरेचदा काही सेलिब्रिटी इकडे येऊन गेलेले आहेत आणि त्यांना आम्ही आमचं फूड दिलेलं आहे. पण ह्या वेळेला विशेष म्हणजे आमचा स्टॉल पण असणार होता. सो प्रेक्षकांसाठी मध्यंतरामध्ये बरोबर नाटकाच्या मधोमध गरम गरम बटाटे वडे आणि सामोसे हे पण द्यायचे होते आणि हा आमच्यासाठी पहिलाच अनुभव होता. आम्हाला खूप मजा आली, खूप अनुभव मिळाला ह्याच्यातनं की काय तयारी करावी लागते, काय काय सामान घ्यावं लागतं. आणि नुसता वडे आणि सामोसे इतपतच नव्हतं, नॅपकिन, स्पून्स, पाण्याच्या बाटल्या, कोकम सरबत होता ह्या वेळेला. आणि सगळ्यात विशेष म्हणजे की हे जे नाटकातले कलाकार येतात किंवा कोणतेही कलाकार येतात, त्यांचे इतके लागोपाठ दौरे लागलेले असतात विकेंडला. तर एवढ्या धांदलीमध्ये सुद्धा निवेदिता ताई, निवेदिता सराफ आणि वैभव मांगले आणि फुल टीम, म्हणजे त्यांनी आम्हाला एक व्हिडिओ बाईट पाठवला. सो खूप खूप धन्यवाद त्यांना आणि आमचे प्रेक्षक, thank you very much and thanks to organizers also, producer Mister Shailesh.
नमस्कार. सोल फूड फ्रिस्को डॅलस यांनी आम्हाला इतकं उत्तम जेवण दिलं, अगदी घरी जेवल्यासारखं वाटलं. महाराष्ट्राची खाद्य पंढरीच म्हटलं पाहिजे त्यांना.
हो, त्यांचं जेवण अतिशय रुचकर आहे, उत्तम आहे. सो तुम्हाला कधी संधी मिळाली तर नक्की तुम्ही त्यांच्या या रेस्टॉरंटमध्ये जा. फार सुंदर जेवण असतं त्यांचं. घरी जेवण मागवा, तेही सुंदर आहे. सो नक्की तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका.
आणि महाराष्ट्रीयन जेवण देणारी अशी फार कमी हॉटेल्स आहेत, कमी रेस्टॉरंट्स आहेत. त्याच्यातलं सोल फूड फ्रिस्को डॅलसचं हे वैशिष्ट्यपूर्ण रेस्टॉरंट आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आम्ही तर खूप जेवण एन्जॉय केलं.
Thank you.
Thank you.